नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तुमच्यातीलच एका विद्यार्थी मित्राने अशी रिक्वेस्ट केली होती कॉमेंट बॉक्समध्ये कमेंट केली होती की सर सायन्सवर एखादा पॅरेग्राफ घ्या जो रिडिंगसाठी कारण सगळ्यांना असं वाटतं की सायन्सचे पॅरेग्राफ हे कठीण असतात वाचायला हां ठीक आहे एका थोड्या अंशी जर आपण कंपॅरेटिव्हली बघितलं तर थोडंसे ते कठीण शब्द असतात पण याचा अर्थ असा नाही की सायन्सचे शब्द वाचण्याला काही वेगळी टेक्निक करायची असते तुम्ही नॉर्मल जे रीडिंगच्या कन्सेप्ट तुमच्या असतात त्याच फॉलो करून तुम्ही सायन्सचा बुकसुद्धा वाचू शकता सो आज मी एक पॅरॅग्राफ घेतला आहे तुम्हाला पॅरॅग्राफ वाचायचा आहे काही शब्द डेफिनेटली कठीण असतील काही शब्द तुम्हाला कन्फ्यूज करतील वेट व्हिडिओ पॉज करा तो शब्द शांतपणे वाचा आणि पुढे सरका ठीक आहे सो पहिला शब्द पहिला शब्द म्हणण्यापेक्षा आर्टिकल आहे आणि सगळ्यांना माहिती यायला द म्हणतात पुढे जायला पाहिजे आपण आता बघा मोठा शब्द आहे ओके तुम्हाला असं वाटत असेल व्हिडिओ पॉज करायला पाहिजे तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि पुढे सरका रिडिंग करा, सर करा शब्दाचा प्रोनाऊन्सिएशन्स बघा काय आहे आणि मग तुम्ही पुढे चालू ओके काय वाचलं आहे तुम्ही व्हेरी गुड हा ई हा फी इफी हा सी कारण सीला ई आय वाय लागतं तेव्हा त्याचा उच्चार स करतो इफिसियन आणि सीला पुन्हा वाय लागला म्हणून सी इफिसियन सी ओके ऑफ सोपा शब्द आहे नेक्स्ट शब्द व्हेरी गुड किडनिंग काही शब्द आहे की ड व्हेरी गुड व्हेरी गुड कॅन आणि हा जो आहे त्याला बी कॅन बी पुन्हा मोठा शब्द आहे शांतपणे वाचा व्हेरी गुड ॲ बरोबर काही जणांना डायरेक्टली पण वाचता येतं त्याने डायरेक्टली वाचा ऍड आता व्हीला यार लागलाय सो तुम्ही याला वर वाचला असेल बरोबर ऍडव्हर्स ऍडव्हर्स आता तुम्ही म्हणाल ऍडव्हर्स से का म्हणत नाहीये इथे बरोबर की नाही एक लक्षात घ्या हा जो शेवटी दिसतोय ना एल वाय हा सफिक्स आहे आणि सफिक्स जो आहे किंवा ऍडवर बनवण्यासाठी लागणारा तो पाठीबागून शब्द आहे ओरिजिनली तुमचा शब्द इथे संपला आणि शेवटचा ई हा नेहमी सायलेंट असतो आणि त्यामुळे ऍडव्हर्स सो ॲडव्हर्सली ली व्हेरी गुड व्हेरी गुड ॲ फे क आणि हा टेड अर्थात हा जो क आहे तो ब्लेंड लेटरमध्ये आहे असं तुम्हाला क असं वाचायचं नाही की अफेक टेड असं वाचायचं नाही हा तुम्हाला जोडून वाचायचा आहे अफेक्टेड लक्षात आलं का गुट नेक्स्ट शब्द बऱ्याच वेळा का होतं छोटे शब्दच मुलांना जास्त कन्फ्यूज करतात मोठे शब्द वाचले जातात पण असे शब्द वाचता येत नाहीत बाय मी वायवर खास एक व्हिडिओ बनवला आहे ज्याच्यामध्ये वायचे वेगवेगळे वेग जे साऊंड आहेत मी तुम्हाला शिकवलेले आहे जेव्हा वाय वन सिलेबलमध्ये येतो एकटाच येतो तेव्हा त्याचा ते उच्चार आय करा जसं बला वाय स्काय बाय असे तुम्ही साऊंड करू शकता वेरी गुड इन हा ज्याला यू लागला जू इन जू आणि हा री इंजुरी व्हेरी गुड नेक्स्ट वर्ड गुड इन फे क आणि हा सफिक्स आहे आणि या सफिक्सला आपण वाचले शन सो so, सगळ्यांना माहिती आहे टी आयओ हो लागतं तेव्हा त्याला शण म्हणतो so, सो इन्फेक्शन छोटा शब्द आहे ऑर हे जे छोटे छोटे शब्द असतात ना हे तुम्ही दररोज वाचूनच तुम्हाला ह्याच्यामध्ये मास्टर होता आहेत याच्यामध्ये काही विशेष वाचण्याची गरज नाहीये व्हेरी गुड डी काही जण डे म्हटले असतील आता इथे बघा येस इ ए ई ए जेव्हा स्वर लागतो तेव्हा तो वेलांटी सारखा असतो सो तुम्ही ह्याला क्री वाचला असेल डिक्री आणि हा स नाही आहे हा डिक्री ज आहे ओके डिक्रीज कारण मी तुम्हाला सांगितले सचे दोन उच्चार होतात ऍक्च्युली तीन उच्चार होतात स ज आणि झ बरोबर ब्लाट व्हेरी गुड ब्लाट स so, आणि हा प ला प्ल ला वाय लागलाय जसं इथे ब ला वाय लागला बाय म्हटलं इथे प ला प्ल ला वाय लागला प्लाय सप्लाय इन इथे तुम्हाला कॉम्बिनेशन दिसत आहे कसं वाचताय व्हेरी गुड केस इन केस पुन्हा छोटा शब्द आहे धिस वेरी गुड हॅ आणि पला ई एन लागलं म्हणजे पन, पन. है पन एन हे आर्टिकल आहेत तुम्हाला ऑलरेडी माहिती असतात व्हेरी गुड हा एक्स ई एक्स म्हणजे एक्स हा से आणि हा स एक्सेस काय एक्सेस ऑफ आता बऱ्याच मुलांना हा स च टेन्शन येतं की हा एक्सला काय वाचायचं आहे जनरली हा जो एक्स असतो तो स सारखा वाचायचा आहे पण जेव्हा त्याच्यावर जोर पडणार आहे तो स हा तुमचा झ किंवा झ सारखा झाला पाहिजे जसं आता इथे बघा टॉक्सिक ओके टॉक्झिक Toxic. Yes. कसा वाचताय तुम्ही हा शब्द हा सब वाचला यू स ब सब हा ए स्टनसेस हा य जो आहे ना हा ऍक्च्युली शब्द सबस्टन्स आहे पण त्याला केलाय सबस्टन्सेस गुड पुन्हा मोठा शब्द तुम्हाला पुढे आलाय बघा मोठा शब्द आला त्यावेळी शेवटी नेहमी शक्यतो बघा काय होत आहे जसं इथे बघा हा एक स्वर पहिला आला आणि इथे तुम्ही बघा कॉम्बिनेशन आहे आणि हा जो शेवटचा आहे शब्द त्याचं टेन्शन घेऊ नका आयदर तो प्लुरलसाठी येतो किंवा कधी कधी तो, तो सिम्पल प्रेझेंटेन्सचा रूल आहे की व्हर्बला यस लागतो त्यासाठी येतो आता हा शब्द कसा वाचताय तुम्ही तुम्हाला जरा खूप मोठा वाटत असेल तर व्हिडिओ तिथे पॉज करा शब्दाला वाचा आणि तुम्ही बघा ह्याला काय वाचता आलं असतं ॲ क्यू म्यू आणि हे बघा कॉम्बिनेशन आहे कॉम्बिनेशनमध्ये आपण ह्याला वाचतो लेट आणि हा स ॲक्युम्युलेट्स आय एम शुअर तुम्ही सगळ्यांनी हा शब्द अॅक्युम्युलेट्स असा वाचला असेल व्हेरी गुड इन द बॉडी येस सोपा शब्द आहे अँड इट कॅन ओके बेसिकली छोटे शब्द आहे ईए ए अशी मी तुम्हाला पुढे सांगितलं ई ए म्हणजे काय मात्र सॉरी वेलांटी वाचायचं सो हा शब्द काय आहे लीड काय लीड टू आता इथे मात्र बघा अपवाद सगळीकडे असतात बरोबर आता इथे जर तुम्ही ई ए म्हणजे वेलांटी म्हटलं लीड आता इथे जर तुम्ही वाचायला गेलात तर तुम्ही वाचाल कदाचित डीथ पण हा डीथ शब्द नाही आहे हा शब्द डेथ सो असे काही शब्द आहेत जिथे ई एला तुम्हाला मात्रासारखं वाचायचं आहे ओके डेथ इफ किडनी पुन्हा शब्द आलाय फेल व्हेरी गुड व्हेरी गुड फेल सो बघा दररोज वाचल्यानंतर तुम्हाला स्वरांची ओळख होते बरोबर ना मोठा शब्द आहे पॉज करा शब्द वाचून घ्या पहिल्यांदा मे बी तुम्ही नी म्हटलं असेल इट्स ओके निट्रो नायट्रो नायट्रो ज नाही आहे नाइट्रो ज आणि हा ओ यू एस म्हणजे अस हा सफिक्स आहे मी शिकवलं आहे तुम्हाला तो नला लागला म्हणून नस सो नायट्रोजनस पुन्हा इथे बघा कॉम्बिनेशन आहे सो ह्याला एच म्हणायचं आहे सो शब्द वाचा व्हेरी गुड वेस्ट काय वेस्ट आर व्हेरी गुड से प आणि हे कॉम्बिनेशन इथे दिसते रेड आणि हा जो शेवटचा डी येतो हा त्याला पास्ट फॉर्ममध्ये नेतं जसं की जर टलाई डी लागलं तर फक्त तुम्हाला टेड म्हणायचं आहे सेपरेटेड काय सेपरेटेड व्हेरी गुड फ्रॉम द ब्लड सो सिम्पल सो आय एम शुअर की तुम्ही हे पॅरेग्राफ वाचताय आणि एक लक्षात घ्या रीडिंग ही अशी गोष्ट आहे ना की प्रॅक्टिसने तुम्हाला रिडिंगमध्ये चॅम्पियन होता येईल जितकं तुम्ही वाचाल तुम्हाला तुमच्या चुका कळतील आणि त्या चुका तुम्ही सुधारू शकताय सो जर तुम्हाला असे व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही लाईक करायचं आहे अर्थात तुमच्या मित्रांमध्ये असे व्हिडिओ हे शेअर करायचे आहेत आणि त्यांनासुद्धा सांगायचं आहे की हे चॅनलबद्दल सांगायचं आहे सबस्क्राईब करायचं आहे कारण आत्ता आपण जवळपास ना त्या एक लाखाच्या जे आपलं माईल्डस्टोन नाही म्हणणार कारण हे चालूच राहणार आहे पण प्रत्येक यूट्यूबवर येणारा प्रत्येकाला एक लाख पहिल्यांदा तिथपर्यंत पोहोचायचं असतं आणि तुमचं सहकार्य याच्यासाठी खूप महत्त्वाचं असणार आहे सो हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटापर्यंत पाहिला आहे आणि मी काय म्हणतो आहे सॉरी आ, हे बऱ्याच वेळा होतं कारण कंटिन्युअसली मला ऑनलाईन किंवा ऑफलाईनमध्ये शिकवायचं असतं आणि बऱ्याच वेळा कधी कधी असं होतं ना की कंटिन्युअसली बोलत असतो सो दमायला होतं इट्स ओके इट्स अ पार्ट ऑफ टीचिंग बट जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या पहिल्यांदा आणि येस मी म्हटलं की वन लॅकला आपल्याला आता इथून ना आ, एट थाउजंड म्हणजे आठ हजार सबस्क्रायबरची गरज आहे so, सो तुम्ही त्या आठ हजारामध्ये डेफिनेटली अजून मेहन म्हणजे मला सहकार्य करू शकता आपले हे व्हिडिओ शेअर करू शकता तुमच्या मित्रांमध्ये फ्रेंड सर्कलमध्ये फॅमिली सर्कलमध्ये जेणेकरून त्यांनासुद्धा या चॅनलबद्दल माहिती होईल आणि एक नवीन सबस्क्रायबर आपल्याला मिळत जातील धन्यवाद